महत्त्वाची बातमी आहे, धनंजय मुंडेंचा मंत्रालयातील कक्ष 2 महिन्यांनी आता उघडलेला आहे. धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला होता आणि त्यानंतर हा कक्ष आता 2 महिन्यांनी उघडलेला आहे. धनंजय मुंडेंचं मंत्रिपद जसं छगन भुजबळांना मिळालं त्याच प्रकारे छगन भुजबळांना मंत्रालयातला हाच क्रमांकाचा कक्ष 204 क्रमांकाचा कक्ष मिळण्याची शक्यता आहे आणि म्हणूनच तो उघडून त्या ठिकाणी साफसफाई करतायत हे आपण पाहू शकतोय. तब्बल 2 महिने हा कक्ष बंद होता, मात्र या खात्याला आता मालक मिळालेला आहे मंत्रालयातला. दरम्यान आपल्या प्रतिनिधी रुपाली बडवे फोन लाईनवरून आपल्यासोबत उपस्थित आहेत. रुपाली, अधिक काय माहिती?
सध्या मंत्रालयामध्ये कॅबिनेटची बैठक चालू आहे आणि याच बैठकीसाठी मंत्री chhagan bhujbal हे देखील दाखल झालेले आहेत. मंत्री chhagan bhujbal यांना धनंजय मुंडे यांचं अन्न आणि नागरी पुरवठा विभाग याची जबाबदारी मिळण्याची दाट शक्यता आहे. सोबतच त्यांचं जे दालन होतं मंत्रालयाचं तेच दालन chhagan bhujbal यांना दिलं जाईल अशी सुद्धा एक माहिती मिळत आहे. आणि याच अनुषंगाने सध्या त्या दालनाची साफसफाई सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. संपूर्ण दालनामध्ये जे मंत्रालयीन कर्मचारी आहेत त्यांच्याकडून साफसफाई केली जात आहे. आता काही वेळानंतर जेव्हा कॅबिनेटची बैठक संपेल त्यानंतर chhagan bhujbal जे ते पक्ष कार्यालयात जाऊन त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घेणार आहेत आणि त्याच्यानंतर संपूर्ण आपला जो विभागाचा जो चार्ज असेल तो ते घेतील आणि त्याच्यामुळे आता सध्या मंत्रालयामध्ये.
नक्कीच नक्कीच रुपाली, धन्यवाद. आपण पाहू शकतोय की भुजबळांना आता मंत्रिपदासोबतच मुंडेंचा कक्ष सुद्धा मिळतोय.